साय घ्यायची. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त अशी lassi करणार आहोत, दमदार lassi. दुकानात मिळते अगदी तशी, त्यावर मस्त असा साईचा थर, म्हणजे नुसतं दह्यात साखर कालवून खाल्ला असा फील अजिबात येणार नाही. परफेक्ट, आपण बाहेर दुकानात विकत जशी lassi घेतो तशीच. बरं, लस्सीचे खूप सारे व्हेरिएशन आपण ऑलरेडी बघितलेत. lassi बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, ड्रिंक्स बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, ताक बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, पन्ह बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा. खूप साऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. अगदी पारंपरिक पद्धतीने करतोय. सो ही माझ्याकडे परात आहे, छोटीशी जाडजूड परात आहे. यामध्येच आपण दूध गरम करण्यासाठी ठेवतोय. तर सगळ्यात आधी परातमध्ये ना थोडंसं पाणी घालायचं. पाण्यामुळे एक थर तयार होतो आणि दूध परात किंवा कुठल्या पातेल्याच्या बुडाशी चिकटत नाही. एक चमचाभर साधारण पाणी. गॅस सुरू करते. आता यामध्ये दूध घालूयात. तर हे फुल क्रीम फुल फॅट दूध आहे. बेसिकली आपण पहिले दही लावून घ्यायचं आहे. सो इथे बरोबर 1 लिटर फुल क्रीम किंवा फुल फॅट दूध घेतलेलं आहे. या दुधाला एक उकळी काढून घेऊया. बासुंदीसाठी तुम्ही भले दूध तापवत असाल, दह्यासाठी तापवत असाल किंवा कुठल्याही पदार्थासाठी, दूध कायम गरम होत असताना 5-5 मिनिटांनी ते बेसला हलकंसं फिरवून घ्यायचं. म्हणजे त्यामध्ये तो स्निग्धांश असतो ना, तो तळाला सेट होत नाही आणि बुडाशी चिकटत नाही. त्यामुळे मध्ये मध्ये असा कालथा घ्यायचा आणि मिसळून घ्यायचं. सो इथे 1.25 लिटर दूध आहे, थोडंसं वाढवलं मी नंतर, कारण मला साय हवी आहे वरपर्यंत. हे बघा, हे असं मिसळ ढवळत राहायचं. जवळपास खतरो के खिलाडी करते असं मला वाटतंय. 10 मिनिटं झालं, इथे दूध छान उकळतंय आणि आता इथे बघू शकाल दुधावर ना छान अशी साई किंवा मलाई जमा झाली आहे. दुधाच्या बघा सगळ्या बाजूने असा साईचा थर जमा झाला आहे या परातवर. वा वा वा, हेच तर आपल्याला हवंय. आता हे दूध रूम टेम्परेचरवर पूर्ण थंड करून घ्यायचं. चला, आता हे दूध आहे ना थंड झालंय रूम टेम्परेचरवर, छान याला स्पर्श करू शकतो. आता हे असंच फ्रीजमध्ये ठेवणार एक 2-3 तास, म्हणजे ती मलाई आहे ना अशी जाडसर मलाई वर येईल. चला, आता इथे ना हे साईचं दही आपल्याला जमवायचं आहे. तर हे बघा असा जाडजूड थर यावर आलेला आहे. आता काय करूयात, गॅस पुन्हा सुरू करते मी. बघा मस्त अशी भाकरीसारखी साय जमा झाली. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दूध थंडगार झालेलं आहे. थंडगार दुधामध्ये विरजन जर तुम्ही टाकलं तर दही सेट नाही होणार, म्हणून उकळायचं नाहीये, फक्त कोमट करून घ्यायचं दूध. चला, इथे ना अगदी 5 मिनिटं ठेवलंय आणि दूध छान कोमट झालंय. हलका स्पर्श केला तर त्याचा थंडपणा पूर्ण निघून गेलाय. आता काय करायचं, एक चमचा चमचाभर दही घ्यायचं आणि असं कोपऱ्याने घालून घ्यायचं. साय शक्यतो नका मोडू.
साईचा थर आपल्याला तसाच हवा आहे lassi करता, त्यामुळे हे असं बाजूने घालून मिसळून घ्यायचं. छान असं दही घुसळलं गेलं पाहिजे. हवं तर असा कालथा घालायचा साईच्यात आणि सगळीकडून दही असं छान एकसंध करून घ्यायचं. चला, आणि आता हे सेट करण्यासाठी उबदार ठिकाणी रात्रभर ठेवायचं आहे. चला, दही मी रात्रभर रूम टेम्परेचरवर ठेवलं होतं उबदार ठिकाणी, छान सेट झालंय. आता हे 1 तासभर, शक्य असलं तर दिवसभर 2-3 तास फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित सेट होईल आणि lassi करायला परफेक्ट होईल. चला, इथे जेमतेम तासभरच दही सेट केले आणि इथे बघा आता ही वरची जी लेअर आहे हे झालं आपली मलाई. वाह, बघा ही अशी बाजूला करायची मलाई. ही दाटसर जी मलाई आहे ही नंतर lassi जेव्हा आपली तयार होते ना तेव्हा ही मलाई वापरूयात. ही वरची मलाई सेपरेट केली की हे खालचं दही घेऊयात. दही पण छान जमलंय बघा. चला, आता हे दही बाउलमध्ये काढूयात. काय मस्त दही सेट झालंय, परफेक्ट झालंय. lassi आहे ना कधीच क्रीमी नसावी, छान त्याच्यात आहे ना त्या दह्याच्या गुठळ्या असाव्यात. आता यामध्ये हे परफेक्ट आहे माझ्यासाठी, पण तुम्हाला लागलं की थोडी सरसरीत करायची तर थोडं पाण्याचं प्रमाण वापरा. पाणी नसेल वापरायचं तर थोडं ताक किंवा दूध जरी घातलं तरी काही हरकत नाही. आता यामध्ये पाव कप साखर, दही कितपत आंबट आहे त्या अंदाजाने पिठी साखर घाला. अगदी 1 ड्रॉप केवड्याचा इसेन्स, एकच थेंब घाला. That's it. आणि हे आता रवी घेऊन घुसळून घ्यायचं, छान असं घुसळायचं. हे बघा, जितकं छान घुसळू तितकी lassi आपली कमाल लागते. मला आहे ना याच पद्धतीने lassi करायला जाम आवडतं. आता ही झाली बेसिक lassi. यामध्ये साखरेच्या ऐवजी रोज सिरप घातलं तर रोज lassi, यामध्ये केशरचं पाणी घातलं, थोडा सुकामेवा घातला तळलेला तर शाही lassi, पानचं मिश्रण टाकलं म्हणजे खस सिरप तर पान lassi, चॉकलेट सिरप टाकलं तर चॉकलेट lassi, मँगोचा पल्प टाकला तर mango lassi. So lassi by Madhura recipe यूट्यूबवर सर्च केलं तर या सगळ्या व्हरायटी देखील तुम्हाला बघायला मिळतील. आता हे बघा, मिश्रण मस्त असं तयार आहे. गुठळ्या दिसतील तुम्हाला दह्याच्या, आणि तरी एकसंध झालंय. मस्त अशी गुठळ्यांची पण क्रीमी lassi, वा वा वा. आणि लस्सीवर मस्त अशी जाडजूड मलाई, मलाईशिवाय ना लस्सीला मजा नाही.
हे बघा काय मस्त अशी जाडजूड साय आहे. lassi आहे ना, ही अशी साय घ्यायची. परफेक्टली गोड झाली आहे. ती मलाई कमाल आणि हलकासा केवड्याचा स्वाद, जबरदस्त. कमाल दिसते मस्त गुठळ्यांची lassi, त्यावर अंगठ्या एवढ्या जाडीची मलाई. म्हणजे lassi अशी करायची असते आणि अशीच प्यायची असते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंद राहा, सगळ्यात महत्त्वाचं.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.